नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण बघत आहोत की इथं सुंदर सुंदर कलर्समध्ये सुंदर सुंदर फुलं दिसत आहेत. अ, संबंधित जी व्यक्ती, नाव काय भाऊ आपलं? नाम क्या आपका?
हेतु जे- जीतू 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 सहा.
जितू जितू शहा यांचं नाव आहे आणि यांना आपण बघितलं की ते अतिशय अ, लोटत म्हणजे घामाघूम होते, अ, घाम निघालेला होता त्यांचा आणि अ, आपण त्यांना सहज थांबवलं की नेमकं काय कारण आहे, तर त्यांनी सांगितलं की मी आत्ताच शिल्पा नर्सरीमधून आलो आणि मला प्रत्येक एरियामध्ये जाऊन हे फुलं अ, विक्री करायचे असतात. आपण पाहत आहोत सुंदर सुंदर फुलं आहेत. सध्या तरी गाडीवर अ, बऱ्यापैकी गर्दी असली तरी हे सुंदर फुलं एखाद्या छोट्या घराला बंगल्यासारखं रूपांतरित करू शकतात. खिडकीमधून ज्यावेळेस आपण एक अ, बाहेर ग्रीनरी बघतो, एखादी फूल बघतो तर मन प्रसन्न होतं. म्हणजे तुमचं चिडचिड स्वभाव असेल आणि तुम्ही जर फुलं बघत असाल, ग्रीनरी बघत असाल तर तुम्ही शांत होऊ शकतात. असल्या पद्धतीचे हे कलर्सवाले फुलं आपण प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक अंगणामध्ये, खिडकीमध्ये आपल्या अ, वापरायलाच पाहिजे. आपका नाम क्या है?
हेतु सहा.
अ, शाह भाऊ, आपके पास कौन से कौन से फूल है?
फूलों में गुलाब है, मोगरा है, डहेलिया है, जूही हो गया, चमेली हो गया, आ, और फल में चाहिए तो के, केसर आम है, नारियल है, काजू काजू बादाम है, नींबू है, संतरा, मौसम्बी, सब झाड़ है.
अभी सब अवेलेबल है यहाँ पे कि नर्सरी में?
हाँ, नहीं, नर्सरी पे सब है. मेरा नर्सरी वहाँ पर है, आर्य आर्यल हॉस्पिटल के सामने, मद्रास पार्क के सामने.
आर एल हॉस्पिटल अ, मला वाटतं खोटेनगर साईडला आहे आणि त्या ठिकाणी यांची नर्सरी आहे आणि त्यांनी कुठल्या कुठल्या प्रकारचे अ, फुलझाडं सांगितलेत आपल्याला.
हाँ
अ, फळांचे झाडं पण आहेत, फुलांचे झाडं पण आहेत. तुम्ही जाऊन तिथं बघू शकतात. बऱ्यापैकी तुम्हाला त्या ठिकाणी अ, मोठ्या क्वांटिटीमध्ये अवेलेबल होऊन जातील. आपण श्वास घेत असतो आणि मागे कोविडमध्ये आपण बघितलं की जो ऑक्सिजन आहे तो किती महाग स्वरूपामध्ये आपल्याला उपलब्ध झालेला होता. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे बऱ्याच लोकांचा जीव गेलेला होता आणि तो ऑक्सिजन जर तुम्हाला नियमित पाहिजे असेल, जो विनामूल्य मिळतो, एकदम फ्रीमध्ये असतं, फक्त त्याच्यासाठी तुम्हाला निसर्गाशी मैत्री करावी लागते आणि मैत्री तुम्ही फक्त एकाच माध्यमातून करू शकता. तुम्ही एक तरी झाड आपण लावायलाच पाहिजे.
सर है. आम पे कहीं दूँ क्या? कलम है ना, कलम है. हाँ, फिर वो फल चालू हो जाएंगे इसको.
कब चालू होंगे?
ये देखो, मैं फल वाला आपको दिखाता हूँ मोबाइल.
तो वही दे दे.
नहीं, वो उसका फल निकल.